नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
12 भोकाबरोबर आणखीन 2 भोकाचा पाना पण यावेळेला जमा केला होता. एक अपक्ष उमेदवार उभा केला होता. त्यांना असं वाटलं हा अपक्ष उमेदवार उभा केला म्हणजे आपल्याला मदत होईल आणि ते परत निवडून
12 बोक्षाचा प्लस 2 बोक्षाचा अपक्ष उमेदवार त्यांनी उभा केला होता. त्यांनी थेट मंगेश साबळे यांच्यावरती टीका केली की रावसाहेब दानवे यांनीच मंगेश साबळे यांना उभं केलं होतं की मत विभाजन होऊन माझा पराभव त्या ठिकाणी होईल. मात्र आता याच टीकेवरती मंगेश साबळे यांनी देखील जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं मंगेश साबळे काय म्हणाले आहेत एकदा ते बघूयात.
साहेब दानवे यांनी अजून एक 2 भोसक्याचा पाहणा मला पाडण्यासाठी उभा केला होता. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की जनतेने जो कॉल दिला तो मान्य करा. उगा इकडच्या तिकडच्या गोष्टी तुम्ही करू नका. जनतेला सर्व काही माहीत आहे की जनतेने काय केलंय. आणि राहिला विषय तुमचा खासदार होण्याचा, तुमची लायकी आमदार होण्याची नाही. 2 वेळेस जनतेने तुम्हाला आमदारकीला धूळ चाटली आहे. मात्र समाजाचा फायदा घेऊन, विशिष्ट गोष्टीचा फायदा घेऊन तुम्ही आज त्या पदावर गेलेत म्हणून जास्त माजू नका, कारण चांगल्या चांगल्यांचा माज आम्ही उतरवलेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या नादाला लागू नका, आमचा नाद तुम्हाला परवडणार नाही. धन्यवाद.
ट्विंकल, एक काम कर, ये ना लड्डू बाहर जाके ना काले कुत्ते को खिलाया. याद रखना, काले कुत्ते को ही खिला के आने हैं.
ठीक है भाभी.
बड़ी भूख लग रही है. अरे लड्डू.
भैया, भैया रुको ना. अरे भैया सुनो. भैया भाभी को ना बता दे. भैया सुनो. भैया ये बात आप भाभी को मत बताना कि आपने ये लड्डू खाए.
क्यों, क्या हुआ?
वो भाभी को ना किसी ने उपाय बताया था कि किसी समझदार इंसान को ये लड्डू खिलाना है.
तो इसमें ना बताने वाली क्या बात है?
इसमें एक कंडीशन भी है भैया कि भाभी को ना पता चले कि ये लड्डू किसने खाए.
ठीक है, कोई बात नहीं, नहीं बताऊं.
हेलो,
कॉन्ग्रेचुलेशन मैम, आपका सिलेक्शन हो गया है.
Thank you, thank you sir, thank you.
क्या हुआ?
अरे मेरी जॉब लग गई.
अरे वाह, क्या बात है, कॉन्ग्रेचुलेशन.
कल जो तूने 2 लड्डू काले कुत्ते को खिलाए हैं ना, ये उसी का ही असर है.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.